Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
माझ्या आंदोलनामुळं शरद पवाराचे अनेक मंत्री घरी गेले पूर्वी. शरद पवाराचं नातलग आहे ना पद्मसिंह पाटील, तर त्याला मी ज्यावेळेला त्यांचे पुरावे काढले ते राग येणार. 12 वर्षानंतर आता जाग आली, एक तप गेलं झोपेचं.
तुमच्यावरती एवढा sharad pawar राग काय?
हे त्यांनाच विचारलं पाहिजे, हे का त्याचं कारण आहे, मला जे जाणवतं माझ्या आंदोलनामुळं शरद पवाराचे अनेक मंत्री घरी गेले पूर्वी. शशिकांत सुतार घरी गेला, बबन घोलप घरी गेला, महादेव शिवणकर घरी गेला, असे अनेक मंत्री घरी गेले. तो राग पूर्वीचा आहे, तो विसरला नाही अजून. शरद पवाराचं नातलग आहे ना पद्मसिंह पाटील, तर त्याला मी ज्यावेळेला त्यांचे पुरावे काढले ते राग येणार. मग काय, समाजाच्या हितासाठी न काढणं हा दोष आहे. त्यांचे आरोप, त्याचे जे चुकीचे कृत्य बाहेर न काढणं आपला दोष आहे. म्हणून जिथे जिथे मला दिसलं तिथे तिथे मी बोलत गेलो. आता मी कुठं बोलत नाही, कारण माझं वय झालं 88, बोलत नाही. पण हे आज अचानक कसं जाग आली मला माहीत नाही.
एकीकडे मोदींवर टीका करताना दुसरीकडे आपल्यावर पण टीका होतीये.
तेच माझ्यासमोर प्रश्न तोच आहे की एवढ्या वर्षानंतर कशी जाग आली ते मला कळलं नाही. आणि अचानकपणे असं का कसं बोललं मला माहीत नाही. हां, त्यांचे मी काही मंत्री घरी पाठवले पूर्वी, पण ते 12 वर्षापूर्वी. 12 वर्षानंतर आता जाग आली, एक तप गेलं झोपेचं आणि 12 वर्षानंतर बोलायला लागलं. अरे मी जर हवेत बोललो असतो तर तो या शरद पवाराचे 4 मंत्री घरी गेले नसते ना. घरी आपोआप गेलं काय? मी आंदोलनं केले म्हणून तर घरी गेले. अनेक मंत्री, अनेक पक्षाचे लोक मी घरी पाठवले, फक्त समाज आणि देशासाठी.
परंतु अण्णा, असा एक आरोप होतोय, 2014 साली जेव्हा तुम्ही आंदोलन केलं त्यामुळं भाजपा सत्तेमध्ये आलेली आहे, हे खरं आहे का?
ते लोकांनी ठरवावं. मला जे दिसलं ते मी केलं, आता लोकांना जे दिसतं ते लोकांनी करावं. जनतेच्या हितासाठी मी जे केलं, आता जनतेच्या हितासाठी लोकांनी ठरवायचं.
म्हणजे 2014ला सरकार गेल्यामुळं पण राग आहे का शरद पवारांच्या मनामध्ये? 2014ला सरकार गेल्याचा पण राग आहे का?
हे मी कशाला सांगू, लोकांना माहीत आहे सगळं.